चालू आहे मावशी?
स्वयंपाक चालू आहे. पावसा पाण्याचा राडा नुसता, काय करायचं पाऊस.
पाऊस लय झाला काय तुम्हाला?
चूल पेटाना पावसाने.
लय पाऊस झाला काय?
हो बा, सारे सोडून दे.
आजी.
स्वयंपाक करते बाबा.
पाऊस लय झाला काय तुम्हाला? आता तर कुठं जायचंय उद्या? हो.
काय नाही, कुठलं बसतो.
पाऊस लय झाला काय?
लय झाला पाऊस.
होय. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारच्या आपल्या मेंढ्यांना संध्याकाळची जाळी मारलेली आहे. बघू शकता, हे शेळ्या दोन तीन बाहेर राहिलेले आहेत. बघू शकता, अशा प्रकारे हे कुत्रा आहे. तर बघू शकता मित्रांनो, पावसा पाण्यामुळे आपल्या मेंढपाळांची अशी अवस्था असते. तर पाऊस लागू नये म्हणून असे कागद करतात, कोप्या करून त्यांचा निवारा करतात.